शेवटी तळमळ महत्त्वाची. तळमळ असली म्हणजे सहजपणे बाळूमामांचे नामस्मरण होऊन आपल्याला समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असे म्हटले जाते आणि खरोखर तो अभ्यास चांगला देखील होतो. तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासून सुरुवात करूया. नाम घेत असताना इतर विचार मनात तर येत राहतातच अशी सर्वांची तक्रार आहे. नामाकडे जास्त लक्ष आपण द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो आणि पुढे ते येईनासे होऊन जातात. मोठे साधक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावे, त्यात आपले कल्याण आहे. नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आत जागृत असते, म्हणूनच रूप ध्यानी येत नाही, म्हणून अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा हट्टास ठेवावा, त्या स त्यात सर्व काही येते. आपण कोणत्याही रूपामध्ये नक्कीच बाळूमामांचे ध्यान जरी केले तरी देखील चालत असते. नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्यामध्ये ती लीन देखील होऊन जातात. म्हणून नेहमी बाळूमामांचे नाम हे श्रेष्ठ आहे. नक्कीच तुम्ही बाळूमामांचे नेहमी नाम नामस्मरण करा आणि नेहमी त्यांची भक्ती करा. प्रेमळ भक्तांनो, असेच मामांचे गोड व्हिडिओचे संदेश जर तुम्हाला सर्वात आधी मिळवायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचं बाळ आहो, जो शुद्ध मनाने आमचे चिंतन नामस्मरण करीत असतो त्याला सहाय्य करायला आम्ही नेहमी सदैव तयार असतो. नामस्मरण समजून करावे. समजून म्हणजे मामा करते नक्की करताहेत या भावनेनेच राहून. म्हणजे लक्षात घ्या, आपल्या आयुष्यात दुःख जरी आले तर खरोखर ते दुःख आपल्या एकतर वाईट कर्मामुळे येत असते किंवा भगवंत आपल्याला काहीतरी शिकवायचे नक्कीच भगवंतांना असते. याच कारणामुळे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख येत असतात. म्हणून तुमच्याही आयुष्यात दुःख जर येत असतील तर घाबरू नका, कारण लक्षात घ्या, मामांची लीला ही अपरंपार आहे. ती लीला प्रत्येक काळी भगवंतांची आहे. शेवटी आपल्याला समजून घ्यायचं आहे, जर आपण भगवंतांच्या नामात आहो म्हटल्यानंतर भगवंत आपली परीक्षा तर घेणारच. आणि सर्वात मोठी गोष्ट, जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा भगवंत शांत का बसतो, तर याचे छान उत्तर सांगतो. लक्षात घ्या, जेव्हाही नक्कीच शाळेमध्ये परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक नेहमी गप्प राहतात. याच पद्धतीने परमेश्वर आपली परीक्षा घेत आहेत असं प्रत्येकाने समजावे आणि नेहमी शांत मनाने आयुष्यात प्रत्येक संकटांचा सामना करावा. पेंजन जरी सोन्याचं असलं तरी ते पायातच घालत असतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरी ती कपाळीच लावत असतात. अर्थात किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वा अस्तित्वावरून किंमत ठरत असते.
हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्या. सध्या माणसांचं दुःखच एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं पण समजून काही घ्यायचं नसतं. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही सर्वप्रथम प्रत्येक गोष्टी अगदी शांत मनाने समजून घ्या. प्रत्येक गोष्टींसाठी तुम्ही एक चांगला वेळ काढा आणि त्या वेळेमध्ये त्या गोष्टींसाठी सकारात्मक दृष्टिकोनाने विचार करा. खरोखर ज्या आपल्या अडचणी असतात त्या तर कधी थांबणार नाहीत, पण आपण त्या अडचणींमुळे आपला आनंद का थांबवावा? आपण आपले स्वास्थ्य त्या अडचणींच्या पायात खराब का करावे? याकडे आपण जास्त लक्ष दिले पाहिजे. आणि सर्वात प्रथम आपण जीवनामध्ये नेहमी सकारात्मक असले पाहिजे. माणसाने विझलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूची रोषणाई पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजलीतला दिवा जपायचा असतो आणि अविरत चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. प्रेमळ भक्तांनो, ध्येय प्रत्येकाला गवसत असतं, फक्त त्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपण प्रत्येकाला नेहमी कष्ट करायचे आहे, हे प्रत्येकाला लक्षात नक्कीच ठेवायचे. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे, कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करत असतात आणि स्वच्छ मनाची स्तुती हे परमेश्वर स्वतः करतात. म्हणून लक्षात घ्या, दिखाव्यापणावर हे संपूर्ण जग जरी मरत असलं तरी भगवंतांना नेहमी आपले चांगले मन, आपला चांगला स्वभाव आणि आपले हृदय एकदम निर्मळ आवडत असते. म्हणून तुम्हाला या जगाच्या प्रेमात पडायचे नाही, तर भगवंतांच्या प्रेमात पडायचं आहे. खरोखर हेच तुमच्यासाठी अगदी चांगली गोष्ट आहे. शंकेला इलाज नसतो, स्वभावाला औषध नसतो, चारित्र्याला प्रमाणपत्र नसते, शब्दांपेक्षा काही तिखट देखील नसते आणि मौनासारखा उत्तम साधनही नसतो. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्हाला बोलायची गरजच नसली तर प्रत्येक गोष्टीमध्ये बोलून तुम्ही तुमची किंमत कमी करू नका. लक्षात घे प्रेमळ भक्ता, ज्या ठिकाणी बोलायचं नाही त्या ठिकाणी शांत राहा, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे आणि उत्तम साधन प्रत्यक्ष आहे. सल्ल्यातून शहाणपण नक्कीच मिळत असतं, पण अक्कल ही तुम्हाला अनुभवातून मिळून जाईल. म्हणून भगवंत आपल्याला संकटे देत आहे याचे कारण आलेले दुःख माणसाला भरपूर काही अनुभव देऊन जातात. अर्थात त्या अनुभव प्रत्यक्ष आपण घ्यावे हेच भगवंतांची इच्छा आहे. मी एखाद्या घटनेतला मी काढून टाकला तर समस्येवर प्रत्यक्ष उपाय हमखास मिळतो, कारण त्या परिस्थितीतील ममत्व नाहीसं होतं. म्हणून मीपणा सोडा आणि प्रत्येकजण आपला आहे अशा सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही विचार करा. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागत असतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागत असतं. नक्कीच परिस्थितीची जाण असूनही मूर्खपणाने वागतात अशी सर्व मंदबुद्धी नक्की त्यांची अवकात एवढीच असते. म्हणून लक्षात घ्या, परिस्थितीची जाण असूनही जर तुम्ही मूर्खपणाने वागत असाल तर याचे भोग तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. म्हणून आपली परिस्थिती जर खराब असेल तर याचा अर्थ तुम्हाला नक्कीच दुःखी व्हायचं नाही, तर आनंदी व्हायचं आहे. कारण लक्षात घ्या, ज्याचे कर्म चांगले असतात त्याला जीवनामध्ये सर्वात जास्त अडचणी येत असतात, पण भगवंत त्यांची साथ कधी सोडत नसतो. आणि याउलट जर आपण पाहिले तर ज्याचे कर्म वाईट असतात त्याला भगवंत प्रत्येक गोष्ट देतो, पण साथ कधी देत नसतो. म्हणून तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं आहे, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माणूस कर्म करताना हवी तशी मनमानी करू शकतो, पण फळ भोगताना नक्की मनमानी करू शकत नाही. लोक खरं प्रत्यक्ष मनात बोलत असतात आणि खोटं जगाला ओरडून सांगत असतात. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलत असतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यांच्यासोबत आपणही बदलायला हवं. आयुष्यात बदल हा गरजेचाच. त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता यायला हवं. म्हणून तुम्ही काळानुसार बदला, नक्कीच हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. शब्दांचा व्याकरणातला अर्थ आणि स्थान हे परीक्षा देताना समजतं आणि त्याच शब्दांचं जीवनाशी काय नातं असतं याचा अर्थ मात्र जगताना समजून जातं. परीक्षेचा हॉल सोडला की परीक्षेचं ओझं झटकता प्रत्यक्ष येत असतं, कारण पदवीपुरता त्या हॉलची संबंध असतो. पण लक्षात घ्या, जगताना जेव्हा शब्द झटकता येत नसतात तेव्हाच यांचा आणि त्यांचा खरा अर्थ समजून जातो. म्हणून लक्षात घ्या, शब्दांचा उच्चार करायचाच असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने करा, कारण ज्यांचे शब्द अगदी गोड असतात ते नेहमी नक्कीच चांगले आनंदी राहू शकतात आणि ज्यांचे मनच प्रत्यक्ष आंबट असते त्यांच्या जीवनात गोडवा कधीच येत नसतो. हे मात्र अगदी सत्य आहे. राग आजकाल सांगता येत नाही कोणाला कोणत्या गोष्टीचा राग येईल, म्हणून कमी बोलायला शिका. आणि लक्षात घ्या, कोणी आनंदी होईल याचा तुम्ही फार विचार करू नका. नेहमी फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या मनाला जी गोष्ट योग्य वाटते तीच करा. कुठे व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे कळलं तर आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि किती नमत घ्यायचं हे उमजलं तर आयुष्य निसर्ग आहे. किती आठवायचं आणि काय विसरायचं हे जाणलं तर तट आयुष्य इंद्रधनु आहे. किती रुसायचं आणि केव्हा हसायचं हे ओळखलं तर आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जाणवलं तर आयुष्य नंद नक्की नंदनवन आहे. कुठे कधी किती काय केव्हा कसं याचा समतोल साधता आला तर आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्यात नेहमी आपण आनंदी राहायचं असतं. बाकी परमेश्वरांचे नामस्मरण तर आपल्याला आयुष्यभर सोडायचं नाही. नेहमी परमेश्वरांच्या आपण नामात राहिलं पाहिजे. नक्कीच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे.
अचानक आलेल्या संकटाने, होणाऱ्या गैरसमजाने, वादविवाद यामुळे नाती तुटून जातात आणि तुटत देखील असतात किंवा विस्कटात. पण जिथं प्रेम, माया, आपुलकी जिव्हाळा असतो तिथे या संकटांना नक्कीच खूप वेळ टिकता येत नसते. आणि जिथे या गोष्टी नसतात तिथं कोणीही किती प्रयत्न जरी केला तरी तुटलेला धागा जोडता येत नाही. येणारी संकटे तुमचे हात आणि हिंमत किती बळकट आहे हे पाहायला येत असतात. जो माणूस नेहमी सकारात्मक असतो ना, त्यांच्या पाठीशी स्वतः परमेश्वर नक्कीच असतात. मन मोकळेपणाने बोललं तर वाचाल समजून जातात. मोजके आणि कमी बोलाल तर तुम्हाला शिष्ट म्हणतील. पैसे जपून वापराल तर लोभी समजतील. आणि नक्कीच भरपूर दान धर्म केला तर काळ काळा पैसा आहे म्हणतात. पैसा असूनही साधं राहिलं तर भिकारडा समजतात. हौस मौज म्हणून पैसा खर्च केला तर माजूरदा म्हणून जातील. म्हणून लक्षात घ्या, सर्वजण प्रत्येक गोष्टीवरून काही ना काही तुम्हाला बोलून जातील, पण तुम्ही तुमचा आनंद कधीच प्रत्यक्ष तुमच्या आनंदाला जाऊ देऊ नका. नेहमी प्रत्येक क्षणी आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. अप्रतिम संदेश आहे. तात्विक भांडण सर्वांशी होते, पण राग कायम कुणाशी ठेवू नका. खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावेत, पण मनात कायम भेद प्रत्येकाने नक्कीच ठेवू नका. एखाद्याशी वाद घालावा, वादविवाद न करता क्षणात सुसंवाद साधावा. अहंकार हाच या सर्वांचं मूळ आहे, ते विनाकारण बाळगून प्रत्यक्ष जगू नका. शेवटी मृत्यू हे सुंदर शाश्वत वास्तव आहे, त्याचे स्मरण असावे, भय नसावे. आपला नक्कीच आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर परमेश्वराने दिलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी आपल्याला भगवंतांनी ते पाठवले आहे. म्हणून प्रत्येकाने नेहमी आनंदी राहा, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट. आणि याहून उत्तम गोष्ट म्हणजे आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन आलोय, जाताना लाखो हृदया जागा करून जाता आलं पाहिजे. श्रमा करा, प्रेम द्या आणि प्रेम घ्या, हेच तुमच्यासाठी अगदी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. दोघांमध्ये भांडण झाले तर माघार कोणी घ्यावी? त्यावेळी भगवंतांना नक्कीच आम्ही विचारल्या विचारण्यात आले. एका व्यक्तीने भगवंतांना विचारले की भगवंता, दोघांचे भांडण जर झाले तर खरोखर यामध्ये माघार कोणी घ्यायची? त्यावेळी भगवंत म्हणाले, चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नसते. ज्याला सुखी राहायचं आहे त्याने या भांडणातून माघार घ्यावी. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येत असतो आणि देताही नक्कीच येत असतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे आपली नाते बिघडू शकतात. असे कधी होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हेच तत्व केव्हाही आपल्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगलं नक्कीच आहे. नक्कीच मित्रांनो, मेलेल्या माणसाला खांदा देण्याचे काम कितीही पवित्र आणि परोपकारी जरी असले तरी जो मेलेला आहे त्याला त्याचा काहीच उपयोग नसतो आणि त्याला कोणत्या गोष्टीची जाणीव नसते. पण किती मेलेल्या माणसांना खांदा दिला यापेक्षा किती जिवंत माणसाला आपण हात दिला यावर आपली माणुसकी ठरत असते. म्हणून मेलेला कळताच धावून जाणारी माणसे तो जिवंत असताना, अडचणीत असताना का बरं धावून जात नसतात? हाच प्रश्न परमेश्वर नेहमी आपण प्रत्येकाला नक्कीच विचारत असतात. म्हणून सर्वात उत्तम गोष्ट सांगून टाकतो, आपण या जगामध्ये जी गोष्ट पेरत असतो तीच गोष्ट आपल्याकडे येत असते आणि तीच गोष्ट उगवत असते. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा आणि नेहमी दुसऱ्याला आनंद द्या. एकशे एक टक्का भगवंत तुम्हाला आनंद देतील आणि नेहमी सुखात ठेवतील, हे मात्र अगदी खरे. एकदा भगवंतांना एका भक्ताने विचारले की देवा, तूच हे सर्व निर्माण करणार आहेस, मला निर्माण करणार आहे तूच आहेस, तुला काही अर्पण करावे तर काय अर्पण करावे, तुझेच तुला कसे अर्पण करणार? त्यावेळी भगवंतांनी स्मित हस्त उत्तर दिले, प्रिय बाळा, तुझा अहंकार मी निर्माण केलेला नाही, तो तूच निर्माण केलेला आहेस, तो मला तू अर्पण कर. त्याने अवघा प्रत्यक्ष संसार तुझा सुखाचा होईल आणि तुझे जीवन नेहमी नक्कीच आनंदी होऊन जाईल. हे मात्र भगवंतांनी आपल्याला देखील सांगून टाकलेलं आहे. आपल्याला जर जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर आपण परमेश्वरांचे नाम घेत राहायचे आणि भगवंतांच्या नेहमीच भक्ती राहायचं असते. हे नक्कीच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. सर्व बंदाचे दरवाजे बंद जरी झाले तरी नेहमी बाळूमामांच्या हृदयाचा दरवाजा आपण प्रत्येक प्रे प्रत्येक भक्तांसाठी कायम उघडा असतो. अपेक्षा भगवंतांकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर हे गुरुमाऊली तारतील, एकटे असाल तर सद्गुरू सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर सन्मार्ग दाखवतील. फक्त अंतर्मनाने तुम्ही त्यांना साथ घाला, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या, नक्कीच तुम्हाला ते प्रत्येक वेळी साथ देतील. सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. नक्कीच भिणारा माणूस धाडत धाडस करत नसतो. जगात धाडस केल्याशिवाय कोणतीच गोष्ट आपल्याला लवकर प्राप्त होत नसते. म्हणून मित्रांनो, तुम्ही देखील नेहमी धाडस करा आणि नेहमी भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, नक्कीच उत्तम गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकलेल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. मित्रांनो, हा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे जरूर शेअर करावा आणि लक्षात घ्या, भगवंत आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगत आहेत त्या प्रत्येक गोष्टी आपल्याला मनापासून स्वीकार करायच्या आहेत. फक्त स्वीकार नसून या प्रत्येक गोष्टी आपल्याला आपल्या कृतीमध्ये उतरवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनात नक्कीच सर्वात मोठा बदल घडून येईल. म्हणून प्रेमळ भक्तांनो, बदल घडवायचाच असेल तर तुम्ही नेहमी भगवंतांच्या भक्तीत राहा. निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा आणि नेहमी म्हणत चला, नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.